कुपवाडमध्ये लालबाग कला क्रीडा मंडळ आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि जमीर रंगरेज फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं श्रीराम प्राणप्रतिष्ठापना महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. अयोध्येत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना महोत्सव पार पडल्यानंतर कुपवाडमधल्या आंबा चौकात ढोल ताशा पथक आणि शिवकालीन मैदानी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली. सायंकाळी घरोघरी वाटण्यात आलेल्या अक्षता प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करण्यात आल्या. लालबाग मंडळ, शिवप्रतिष्ठान आणि जमीर रंगरेज फ्रेंड सर्कलच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे नेटके संयोजन केले. मंडळाचे संस्थापक जमीर रंगरेज, अध्यक्ष गणेश गंभीरे, मुश्ताक रंगरेज, सुरेश खांडेकर, प्रदीप माने, आनंद दबडे, संदीप माने, रोहित जाधव, सुमित पाटील, मानस विपट, सुरेश बेडकिहाळ, बाळासाहेब मोरे, दीपक मोडक, अमोल चव्हाण, नितीन शर्मा, दीपक जाधव, संतोष ऐवळे तसेच यशवंतनगर परिसरातील माता भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने या धार्मिक कार्यात सहभागी झाले. प्रभू रामचंद्रांच्या पूजनाचा नयनरम्य सोहळा पार पडला. तसेच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रमही झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील, संजय बजाज यांच्यासह कार्यकर्त्यांनी भेट दिली होती. Bureau report, SBN Marathi, Kupwad.